सर्व अंगणवाडी सेविका ताईंना माझा नमस्कार. स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आजचा व्हिडिओ THR वितरणासंदर्भातला आहे. जर तुम्ही सर्व प्रयत्न करून पाहिले आहेत, परंतु तुमचा जर फेस मॅच होत नसेल किंवा तुमचा फोटो capture होत नसेल आणि तुम्हाला THR वितरण तर करावंच लागणार आहे, तर तुम्ही एक शेवटचा पर्याय वापरू शकता. तो पर्याय मी तुम्हाला सांगणार आहे. जर सर्व प्रयत्न तुम्ही करून पाहिले असतील तरीही देखील तुमच्या ज्या लाभार्थ्यांचं फोटो capture होत नाही आहेत किंवा फोटो मिसमॅच होत आहेत, तर अशा लाभार्थ्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, मी तुम्हाला लाभार्थ्याच्या प्रत्यक्ष प्रोफाईलमध्ये जाऊन दाखवते की तुम्हाला या अशा लाभार्थ्यांचं THR वितरण कशाप्रकारे करता येईल ते. तर अशा प्रकारे तुम्ही लाभार्थ्याच्या प्रोफाईलमध्ये जायचं आहे. ज्या लाभार्थ्यांचं तुमची FRSची पूर्ण प्रक्रिया झालेली आहे पूर्ण, अशाच लाभार्थ्याचं फक्त तुम्हाला इथून करता येणार आहे. कारण की ज्या लाभार्थ्याची तुमची FRSची प्रोसेस पूर्ण झाली आहे त्या लाभार्थ्यासमोर तुम्हाला हा रिकॅप्चरचा पर्याय उपलब्ध आहे. म्हणजे ज्या लाभार्थ्याचं तुम्ही फेस याच्या अगोदर मॅच केले आहे अशा लाभार्थ्यासमोर तुम्हाला हा रिकॅप्चर फेस हा पर्याय उपलब्ध आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, या रिकॅप्चर फेसच्या पर्यायावरती जायचं आहे. याच्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला कॅमेरा ओपन होणार आहे आणि डोळ्याची उघडझाप करायची आहे आणि सरळ मान ठेवल्यानंतर अशा त्या लाभार्थ्याचा फोटो capture होणार आहे. फोटो capture झाल्यानंतर रिकॅप्चर फोटो आणि व्हेरीफाय फोटो हे जे पर्याय येतात तिथे तुम्हाला फोटो व्हेरिफिकेशनच्या फोटो व्हेरीफाय फोटो या पर्यायावरती जायचं आहे. त्या पर्यायावरती गेल्यानंतर जर तुमचा 15 सेकंदामध्ये तो फोटो व्हेरीफाय झाला तर तुमचं काय होणार आहे, डायरेक्ट THR वितरणाचं पेज ओपन होईल. तिथं तुम्हाला पाकिट संख्या टाकायची आहे आणि 25 दिवस टाकून पुढे गेल्यानंतर तुमचं THR वितरण होणार आहे लगेच. परंतु जर तुमचं तरी हे THR वितरण होत नसेल तरी आणि फोटोचं व्हेरिफिकेशन फोटो व्हेरीफाय जरी होत नसेल तर तुम्ही अशा वेळेस काय करायचं आहे, आज त्या लाभार्थ्यांचं फोटो capture करा, तो फोटो व्हेरीफाय करा आणि त्यानंतर उद्या तुम्ही अशा लाभार्थ्यांचं काय करा, THR वितरणाच्या पर्यायावरती जावा तुम्ही. असं केल्यानंतर काय होईल, दुसऱ्या दिवशी तुम्हाला फोटो त्या लाभार्थ्याचा पुन्हा काढण्याची आवश्यकता लागणार नाही. फक्त तुम्हाला 25 दिवस आणि 4 पाकिट संख्या तुम्ही निवडल्यानंतर पुढे जा या पर्यायावरती गेल्यानंतर तुमचं डायरेक्ट 25 दिवसासाठी त्या लाभार्थ्याला THR वितरण होणार आहे. तर जर तुम्ही सर्व पर्याय करून थकला असाल आणि तुमचे THR वितरणामध्ये गेल्यानंतर फोटो निघतच नसतील तर या पर्यायाचा तुम्ही नक्कीच वापर करा, कारण तुम्हाला THR वितरण तर करून घ्यावंच लागणार आहे. तर या पर्यायाचा उपयोग करा तुम्ही आणि तुमच्या लाभार्थ्यांचं THR वितरण करून घ्या. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.